किल्ले सिंधुदुर्ग. इसवी सन 1664मध्ये मालवणजवळील कुरटे नावाचे दगडी बेट महाराजांनी किल्ल्याच्या बांधकामासाठी निवडले. या किल्ल्याच्या तटांची पायाभरणी शिवाजी महाराजांच्या हस्ते झाली. खडकावरती महाराजांनी गणेश मूर्ती, एकीकडे सूर्याकृती आणि दुसरीकडे चंद्राकृती स्थापन करून त्या जागेची पूजा केली. हा किल्ला बांधण्यासाठी साधारणतः 1 कोटीहून खर्ची पडले आणि सुमारे 3 वर्षांचा कालावधी लागला आणि 1667 साली किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. किल्ला बांधणीच्या वेळी जवळपास 70,000 किलो लोखंड आणि 500 खंडी शिसे यांचा वापर केला गेला. किल्ल्यासाठी लागणारे दगडही किल्ला परिसरात खाणी खोदून काढले गेले. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या चारही बाजूने अथांग समुद्र आहे. महाराजांच्या आरमारामध्ये या किल्ल्याला फार महत्त्व होते. सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवरायांच्या उजव्या हाताचे व डाव्या पायाचे ठसे उमटवलेले आहेत.